नमस्कार मित्रांनो, मी rutik kamble spardha vishwa या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा जी घरकुल योजना आहे, घरकुल योजना दोन हजार पंचवीस याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये बघा अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणती कोणती लागणार आहेत, अनुदान किती भेटतं, निवड कशा प्रकारे होते, म्हणजे कशा प्रकारे प्राधान्य दिले जाते. बघा एकूण दोन हजार पंचवीस मध्ये वीस लाख घरांना मंजुरी देण्यात आलेली आहे. आताच जी शेवटची जी मीटिंग झालेली आहे त्यामध्ये बघा महाराष्ट्रामध्ये वीस लाख नवीन घरे मंजूर झालेली आहेत घरकुल योजनेअंतर्गत. आता यामध्ये अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणते कोणते लागतात, अनुदान म्हणजे आपल्याला किती पैसे भेटणार आणि निवड सर्वात सर्वात महत्वाचं म्हणजे निवड कशा प्रकारे केली जाते याची संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो चला सुरू करूया. यामध्ये बघा जे जे आपल्याला पैसे भेटणार आहेत, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या अंतर्गत जी पुढे जे ग्राम विकास जी आर आहे, ग्राम विकास विभागाचा जे जी आर आहे त्या जी आर मध्ये जे महत्वाचे पॉईंट आहेत म्हणजे बघा आपण या पॉईंट मध्ये म्हणजे कागदपत्रे कोणती लागतात, अर्ज कसा करायचा, सोबतच कशा प्रकारे प्राधान्य दिले जाते याचे जे महत्वाचे पॉईंट आहेत ते आपण यामध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता यामध्ये सर्वात महत्वाचं सुरुवातीला बघूया आपण म्हणजे प्रति लाभार्थी दिले जाणारे अनुदान किती आहे. म्हणजे बघा या प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत आपल्याला किती पैसे भेटतात, जर आपल्याला त्या लाभार्थी असतो त्या लाभार्थ्याला किती पैसे भेटले जातात, तर यामध्ये दोन प्रकार पडतात. तर पहिला आहे ते म्हणजे बघा ग्रामीण भागामध्ये एक लाख वीस हजार रुपये एवढी रक्कम भेटते लाभार्थ्याला, कशामध्ये, ग्रामीण भागामध्ये. आणि दुसरं आहे ते ग्रामीण भागामध्ये जे डोंगरी भाग असतं, जर तुम्ही डोंगरी भागात राहत असाल तर तुम्हाला दहा हजार जास्त म्हणजे एक लाख तीस हजार रुपये एवढी रक्कम भेटली जाते. कशाच्या आधारे, तर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या अंतर्गत तुम्हाला ग्रामीण भागामध्ये एक लाख वीस हजार तर डोंगरी भागामध्ये एक लाख तीस हजार एवढी रक्कम भेटली जाते. यापुढे लाभार्थ्याची निवड कशी केली जाते, ठीक आहे. आता जे तुम्ही अर्ज करता तर सर्व अर्ज केलेल्या सर्वांना ही योजना भेटत नाही, पण आता त्याच्या आधारे जी आपली ग्रामपंचायत आहे ती कशाच्या आधारे याची निवड केली जाते, कोणाला द्यायचं, कोणाला घरकुल योजना द्यायची, कोणाला नाही द्यायची, हे कशाच्या आधारे ही निवड केली जाते. तर त्याच्यामध्ये बघा पहिला पॉइंट आहे ते म्हणजेच सामाजिक आर्थिक व जात संरक्षण सन दोन हजार अकरा मध्ये जे बघा सामाजिक आर्थिक आणि जात संरक्षण केलेलं आहे यामधून उपलब्ध झालेला जे प्राधान्यक्रम यादी आहे जे सरकारने यामधून उपलब्ध करून प्राधान्यक्रम यादी जी तयार केलेली आहे ती बघा आवास सॉफ्टवेअर यावरती उपलब्ध आहे. ती सदर याद्या ग्रामसभेपुढे ठेवून त्यातून पात्र लाभार्थ्यांची निवड केली जाते. आता बघा जी सामाजिक आर्थिक जात संरक्षण दोन हजार अकरा मध्ये जी प्राधान्यक्रम यादी आहे त्या यादीच्या अनुसरून जे बघा ग्रामसभेमध्ये पात्र लाभार्थी असतात त्यांची निवड केली जाते.
आता यापुढे प्राधान्यक्रम कसा दिला जातो? आता या यादीमध्ये सुद्धा प्राधान्यक्रम हा असतो, त्यामध्ये नसतो. तर प्राधान्यक्रम हा कशाच्या आधारे ठरवला जातो? तर कशाच्या आधारे बघा, प्राधान्यक्रम यादी बघा बेघर, एक खोली लाभार्थी, दोन खोली लाभार्थी याप्रमाणे निश्चित केले जाते. म्हणजे बघा आता सुरुवातीला ज्याच्याकडे बेघर म्हणजे ज्याच्याकडे घरच नाहीये, राहायला चांगलं घर नाहीये, त्यांना सुरुवातीला प्राधान्यक्रम दिला जातो. त्याच्यानंतर बघा ज्याच्याकडे घर आहे पण ते फक्त एक खोलीचं आहे तर त्याच्यानंतर त्याला, आणि त्याच्यानंतर ज्यांचं दोन खोलीचं असेल त्यांना त्याच्या बेघर आणि एक खोली लाभार्थीनंतर दोन खोली लाभार्थी यांना प्राधान्य दिलं जातं. आता यामध्ये जे प्राधान्यक्रम निकष म्हणजे प्राधान्य फक्त घरावरच नाही तर त्या घरामध्ये राहणारे कुटुंब आहे, त्यांची परिस्थिती कशी आहे, त्यांचे आर्थिक नियोजन कशा आधारे आहे, त्यांचं कुटुंब प्रमुख कोण आहे याच्यावर सुद्धा आधारित असतं. आता यामध्ये आपण बघूया प्राधान्यक्रम निकष म्हणजे प्राधान्यक्रम कोणत्या निकषाच्या आधारे केले जाते. तर सर्वात महत्वाचा पहिला पॉईंट आहे ते म्हणजे सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब. ज्या कुटुंबामध्ये बघा सोळा ते एकोणसाठ सोळा ते एकोणसाठ वयोगटातील कोणीही प्रौढ व्यक्ती नसेल तर त्या कुटुंबाला सर्वात आधी प्राधान्य दिलं जातं. त्याच्यानंतर बघा पुढचं आहे ते म्हणजे बघा ज्या कुटुंबामध्ये महिला कुटुंब प्रमुख व सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले जे कुटुंब आहे ते ज्या कुटुंबामध्ये बघा जी महिला आहे, महिला ही कुटुंब प्रमुख आहे, कोणताही पुरुष कुटुंब प्रमुख नाहीये आणि सोबतच त्याच्यामध्ये सोळा ते एकोणसाठ वयोगटातील कोणतीही प्रौढ व्यक्ती नसेल तर त्या कुटुंबाला प्राधान्य दिलं जातं. यापुढे तिसरा पॉईंट आहे ते म्हणजे बघा ज्या कुटुंबामध्ये म्हणजे पंचवीस वर्षावरील अशिक्षित किंवा निरक्षर व्यक्ती असलेले कुटुंब. आता जे कुटुंब आहे ह्या दोन पॉईंट नंतर तिसरा आहे ते म्हणजे बघा ज्या कुटुंबामध्ये पंचवीस वर्षावरील जे प्रौढ व्यक्ती असतील ते अशिक्षित किंवा निरक्षर असतील तर त्यांना प्राधान्य दिलं जातं. पुढचा पॉईंट बघा जे आहे अपंग व्यक्ती ज्यात शारीरिकदृष्ट्या सक्षम प्रौढ व्यक्ती नाहीये. बघा ज्या कुटुंबामध्ये अपंग व्यक्ती आहे आणि त्या कुटुंबामध्ये असं शारीरिकदृष्ट्या असं सक्षम प्रौढ व्यक्ती असं कोणी नाहीये त्यांना इथे प्राधान्य दिलं जातं. आणि आता शेवटचा पॉईंट आहे ते म्हणजे बघा यामध्ये जे भूमिहीन कुटुंब ज्यांचं उत्पन्न स्रोत बघा मोलमजुरी आहे, जे मोलमजुरी करून पोट भरतात आणि त्यांना शेती करण्यासाठी जी बघा शेत जमीन वगैरे नाहीये त्यांना इथे प्राधान्य हे दिलं जातं. बघा हे जे पाच पॉईंट आहेत हे पाच पॉईंटच्या आधारे प्राधान्यक्रम हा ठरवला जातो. यापुढे बघा आता या महत्वाचं म्हणजे आवश्यक जे कागदपत्रे आहेत ते कागदपत्रे कोणती लागतात ते आपण बघणार आहोत. त्यामध्ये आपल्याला अर्ज करायचा, अर्ज करण्यासाठी जे कागदपत्रे लागतात त्यामध्ये जे महत्वाचे कागदपत्रे आहेत हे तुमच्याकडे असलेलीच पाहिजे, त्याची आपण लिस्ट बघणार आहोत. तर पहिल्याच आहे ते म्हणजे बघा आधार कार्ड. आता आधार कार्ड सर्वांकडे असतोच, तुम्हाला इथे आधार कार्डची झेरॉक्स लावायची आहे. सोबतच पुढचा पॉईंट आहे ते म्हणजेच मतदान कार्ड. मतदान कार्ड याची झेरॉक्स तिसरं कागदपत्र आहे ते म्हणजे शिधापत्रिका. म्हणजे बघा आपलं जे रेशन कार्ड असतं त्या रेशन कार्डची झेरॉक्स तुम्हाला तिथे लावायची आहे. चौथा मालमत्ता नोंदणी प्रमाणपत्र. जे मालमत्ता नोंदणी प्रमाणपत्र असतं, तुम्ही ज्या जमिनीवर जे आपलं घर बांधणार त्याचे जे प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला तिथे दाखवायचं असतं, म्हणजे तुम्हाला त्याची थोडक्यात झेरॉक्स द्यायची आहे. आणि मनरेगा जॉब कार्ड. आता मनरेगा जॉब कार्ड हे सर्वांकडेच नसतं, असेल तर चांगलंच आहे, त्याला जोडून घ्या, नसेल तर नाही जोडलं तरी काय फरक पडत नाही. मला बाकीचे डॉक्युमेंट आहेत ते सर्व लागतात. आता यापुढे सातबारा उतारा, तुम्ही ज्या जागेवर बांधणार आहात, ज्या जागेवर घर बांधायचं आहे तुम्हाला त्याचा सातबारा उतारा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, त्याची झेरॉक्स तुम्हाला तिथे द्यायची आहे. पुढचं म्हणजे बघा ग्रामपंचायत प्रमाणपत्र. हे ग्रामपंचायत तुम्हाला देते, जेव्हा तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तेव्हा ग्रामपंचायत प्रमाणपत्र एक असतो, ते तुम्हाला तिथे सादर करायचं लागतं. पुढचं आहे ते म्हणजे जात प्रमाणपत्र. म्हणजे बघा कास्ट सर्टिफिकेट, तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल त्याची झेरॉक्स तुम्हाला जोडायची आहे. आणि विद्युत बिल म्हणजे बघा लाईट बिल, आपलं लाईट बिल झेरॉक्स. आणि शेवट आहे ते म्हणजे बघा बँक पासबुक. तुम्हाला पैसे येण्यासाठी तुम्हाला तिथे बँक पासबुकची झेरॉक्स जोडणं आवश्यक आहे. बघा कागदपत्र काय काय लागतात तर बघा आधार कार्ड, मतदान कार्ड, शिधापत्रिका, मालमत्ता नोंदणी प्रमाणपत्र, मनरेगा जॉब कार्ड, ठीक आहे, सातबारा उतारा, ग्रामपंचायत प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, विद्युत बिल आणि बँक पासबुक एवढी जी कागदपत्र आहेत त्यांची झेरॉक्स करून तुम्हाला फॉर्म भरती वेळी द्यायची आहेत. आता यापुढे महत्वाचा पॉईंट आहे ते म्हणजे बघा शेवटचा पॉईंट, आपला अर्ज कसा करायचा. ठीक आहे, अर्ज कसा करावा, आता ऑनलाईन पद्धतीने करावा की ऑफलाईन, कशा प्रकारे करावा, तर यामध्ये तुम्हाला आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा नाहीये तर ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा. आता तो ऑफलाईन पद्धतीने अर्ज कुठे करायचा तर तो बघा ग्रामपंचायत आणि पंचायत समिती तुम्हाला त्याचा अर्ज करायचा आहे. अर्जाचा नमुना आपले जे कागदपत्र आपण बघितले ते कागदपत्र घेऊन त्यांचे सर्व झेरॉक्स करून तुम्हाला ग्रामपंचायत किंवा तुम्ही जर पंचायत समितीच्या विभागात राहत असाल तर पंचायत समितीमध्ये जाऊन त्यांना बोलायचं की मला म्हणजे आपल्याला घरकुल योजना आहे त्यासाठी फॉर्म भरायचा, ते फॉर्म देतात, ते फॉर्म फिल करून आपले जे डॉक्युमेंट आहेत त्याला जॉईन करून तुम्हाला ग्रामपंचायत आणि पंचायत समिती येथे सबमिट करायचे असतात. त्यांचं सबमिट केल्यानंतर जे ग्रामसभेमध्ये ते आपले जे आपण बघितले आहे ह्याच्या आधी ते प्राधान्यक्रमच्या निकषाच्या आधारे आपण ज्या ज्या निकषांमध्ये बसत असू तर आपल्याला घरकुल योजना ही दिली जाते आणि आपल्याला डायरेक्ट ते पैसे आपल्या अकाउंटमध्ये येऊन जातात. मित्रांनो, याबद्दलची संपूर्ण काही तुम्हाला जर शंका असेल फॉर्म बद्दल किंवा डॉक्युमेंट बद्दल तर आपण तुम्ही कमेंट करू शकता आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण तर आपल्या चॅनलवर अशाच गव्हर्नमेंट भरती अपडेट तसेच ज्या गव्हर्नमेंटच्या योजना असतात त्यांची माहिती आपण आपल्या चॅनलवर देत असतो.